सर, अ, याला काही अ, वयोमर्यादा असते का की ह्या वयापर्यंतच आपण टेस्ट ट्यूब बेबी करू शकतो किंवा अ, नैसर्गिक प्रक्रिया तुम्ही एवढ्या वयापर्यंत झाली नाही तर मग आता तुम्ही टेस्ट ट्यूब बेबीसाठी जायला पाहिजे, असं काही एज लिमिट?
नवीन कायद्यानुसार आता गव्हर्नमेंटने टेस्ट ट्यूब बेबी रेग्युलेशनसाठी नवीन कायदा पास केला आहे दोन हजार तेवीसमध्ये.
हम्म.
त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिल्या गेलेले आहे की स्त्रियांचं वय पन्नास आणि पुरुषाचं वय पंचावन्नच्या नंतर त्यांना कुठल्याही प्रकारची संततीसाठी ट्रीटमेंट करून देता येत नाही. कायद्याने त्याच्यावर बंदी आहे, कारण वय जास्त वाढल्यामुळे तयार होणारा गर्भ ॲबनॉर्मल राहू शकतो.
बंद.
वय जास्त झाल्यामुळे त्या वयात प्रेग्नन्सी राहून ते बाळ मोठं होईपर्यंत त्याची जबाबदारी ते कपल घेऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
त्या कारणाने गव्हर्नमेंटने ही वयोमर्यादा निर्धारित केलेली आहे. स्त्रियांसाठी ही वयोमर्यादा पन्नास वर्षाची आणि पुरुषांसाठी पंचावन्न वर्षाची.
तोपर्यंत आपण त्याच्या आधी अ, सगळं करता येत.
त्याच्या आधी आपण सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट प्रयत्न करून पाहू शकतो, परंतु दोनपैकी एकाचं जरी वय या वयोमर्यादेच्या वर असेल तर त्याला ट्रीटमेंट करता येणार नाही.
हम्म. हम्म. या गटाच्या बाहेर असेल तर ते ट्रीटमेंट करता येणार. ओके.